पण उजळणी दिसली. आपण लिहिताना मराठीत लिहिली. एकच स्थानी शून्य दोन चार सहा आठ असेल तर काय म्हणायचं? कोणती संख्या? सम. समची लाईन कोणती आहे? ही एक आहे, ही एक आडवी, ही एक लाईन, सहाची लाईन सगळीकडे एकच स्थानी, आठची आणि कडेची शून्य. ही कोणती लाईन आहे? सम. आणि राहिलेली ही विषमची लाईन. सम आणि विषम कळाला. आता इथं एक अथर्वने साहित्य तयार केलेलं बघा, गंमत बघा, खेळातून पहा, दिसली का तुम्हाला? ही सम लाईन आहे. कोणा कोणाला कळालं? आता मी समय फिरवल्या बघा, आता ही कोणती लाईन आली? आता नीट बघा, बघा विषम. कोणत्या संख्येत? विषम. आणि आता गंमत बघा, काय आल्या? सम दिसल्या? कोणा कोणाला दिसल्या? आता असं कागद सरकावल्यावर विषम कळालं. आता याच्यामध्ये इकडे लक्ष द्यायचं, सगळ्यात लहान सम कोण आहे? एक अंकीमध्ये दोन, मोठा. आता एक अंकीमध्ये कोण आहे लहान? सम दोन, मोठा आठ. आता दोन अंकीमध्ये लहान कोण आहे? दहा. आणि मोठा आपण मराठीतच अंक मांडू, दहा नंतर अठ्ठ्याण्णव. तीन अंकीमध्ये लहान कोण सांगतोय? गंमत पहा, काय वाढला? शून्यच वाढतोय. या काय शून्यवाला सम असतो. दोन अंकीमध्ये किती आला? तीन अंकी, सॉरी तीन अंकीमध्ये नऊशे अठ्ठ्याण्णव. चार अंकीमध्ये कोण सांगतोय? शिंगाडे सांग, कोण सांगतोय? हा परी एक हजार लहान आणि मोठा नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. आता तीच खाली संख्या येते बघा गंमत, तीन शून्य नऊ नऊ आठ. फक्त काय वाढतं त्याच्यावर? या ठिकाणी वर काय वाढतं? या शून्य, आणि इकडं कळालं? हे झालं सममध्ये. आता विषम मध्ये लक्ष द्या, इथं बघा, ह्याच्या अगोदर घ्यायची एक अंकी लहान कोण? एक विषम. दोन अंकी मध्ये कोण? नऊ. आपल्या एक अंकी मध्ये मोठा विषम. आता इथं सांगा, दोन अंकीतला लहान कोण? अकरा. पुढं सरकायचंय, मोठा कोण? इथं लहान कोण? तीन अंकी एकशे, मोठा चार अंकीत लहान कोण? बघा लक्षात ठेवा मी कसं गेलं ती. आणि चार अंकीत मोठा कोण? पाच अंकी विषम, लहान कोण? एक, दहा हजार एक. आणि इथं नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव.